कुठल्याही शासकीय मदतीची अपेक्षा न करता केवळ आपल्या प्रभागातील नागरिकांची सेवा आपल्याच हातून घडो या उद्देशाने प्रभाग क्रमांक 10, 11 व 12 मधील नगरसेवक सोमनाथ पावसे यांनी स्वखर्चातून व काही दानशूर व्यक्तींच्या सहभागातून उभारलेल्या 25 बेडच्या विलगीकरण कक्षातून आता असंख्य लक्षणे असलेले रुग्ण पूर्णतः बरे होत असून त्यांची अतिशय थाटामाटात घरवापसी करण्यात येत आहे. तसेच प्रत्येकाला या ठिकाणाहून एक वृक्ष भेट म्हणून देण्यात येत आहे. नैसर्गिक ऑक्सिजन मिळावा यासाठी प्रत्येक खोलीत वृक्ष तसेच ऑक्सिजन सिलेंडरची सोय करून तयार करण्यात आलेल्या या विलगीकरण कक्षातून असंख्य लक्षणे असलेले रुग्ण बरे होत असल्याने नगरसेवक सोमनाथ पावसे यांची संकल्पना खऱ्या अर्थाने यशस्वी ठरली असेच म्हणावे लागेल. यातून बरे होऊन घरी परतणाऱ्या नागरिकांवर फुलांचा वर्षाव करत अगदी सन्मानाने त्यांची घरवापसी करण्यात येत आहे. तसेच नैसर्गिक ऑक्सिजनसाठी एक झाड तरी आपण लावावे असा संदेश देत प्रत्येकाला वृक्षारोपणाचा संदेश देखील देण्यात येत आहे. माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेल्या या विलगीकरण केंद्राची आता शहरभर चर्चा होत आहे. मंगळवार दिनांक 17 मे रोजी देखील काही नागरिकांची घरवापसी करण्यात आली. त्यावेळी नगराध्यक्ष Kiran Dagale, Raosaheb Adhav, doctor RD. Naikwadi, Nilesh Kakad, advocate Ram Karpe, Ravindra Lahamge, Vikas Mahajan, Banusheth Pagar, Sunil Dhane, Rajendra Mengal, doctor Vinod Gholap, Vasant Gosavi, परिचारिका गांगुर्डे, रीना जेडगुले आदींनी या नागरिकांवर फुलांचा वर्षाव करत त्यांना निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. त्यावेळी या उपक्रमाचे देखील अनेकांनी कौतुक केले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आपल्या संजीवनी नगर भागामध्ये जे विलगीकरण कक्ष स्थापन केलेले आहेत पावसे साहेबांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी, तर यामध्ये जे सुविधा आहेत, तर ज्या सुविधा आपण पैसे देऊन पण विकत घेऊ शकत नाही अशा सुविधा त्यांनी दिलेल्या आहेत. आणि मी 11 तारखेला पॉझिटिव्ह आलो. पॉझिटिव्ह आल्यानंतर डॉक्टर घोलप यांच्याकडे मी ट्रीटमेंटसाठी गेलो, तर त्यांनी मला सुचवलं की आपल्या भागामध्ये विलगीकरण कक्ष स्थापन झालेला आहे. मग ते मला इथे घेऊन आले. घेऊन आल्यानंतर मी इथे पावसे साहेबांशी भेट झाली. आपले नगराध्यक्ष डगळे साहेब, गोसावी सर यांच्याशी भेट झाल्यानंतर त्यांनी दैनंदिन जीवनाचं जे काय आहे त्यांनी इतक्या परफेक्ट पद्धतीने नियोजन केलेलं होतं की घरी जेवढा वेळ देणार नाही पावसे साहेब तेवढं ते इथे दिवसभर थांबायचे आणि कोणाला काही अडचण असेल तर फोन करा, काही काम असेल तर सांगा, गोळ्या नसेल तर ते स्वतः दुसऱ्यांना सांगून घेऊन यायचे. आणि एवढंच नाही तर इथे वेळोवेळी डॉक्टरांची व्हिजिट झाली. त्याच्यात नर्स आपले 2-2 तासाला आपले ऑक्सिजन चेक करायचे, त्यांचेही सहकार्य चांगले लाभले.
आणि महत्त्वाचा विषय असा की सकाळी उठल्यानंतर आपलं जे महत्त्वाचं आहे ऑक्सिजन लेवल वाढवणे, तर ऑक्सिजन लेवल वाढवता वाढवता की कशी वाढवायची, काय करायचं, हे गोसावी सरांनी योगाचे धडे दिले. योगाचे धड्यातून असं शिकायला मिळालं की ऑक्सिजन लेवल आपली कशी वाढेल आणि ऑक्सिजन लेवल वाढता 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 आम्ही बरेच तिघं जरी आता ओके झालेलो आहे.
जनसेवक राजाभाऊ वाजे यांची जनसेवक अशी जी ओळख आहे त्या ओळखीच्या रूपात आज संजीवनी नगर या परिसरात आमचे सहकारी नगरसेवक सोमनाथजी पावसे असेल आणि त्यासोबत असलेले रावसाहेबजी यादव असेल, नायकवाडी सर असेल, निलेशजी काकड असेल, रवींद्रजी लामगे असेल, करपे असेल, बनुशेठ पगार, विकासजी महाजन, सुनील भाऊ, त्यानंतर राजेश्वर मेंगाळ, हे सर्व एकत्र येऊन असं ठरवलं की आपण या परिसरातल्या लोकांना असेल, गावातले असेल, खेड्यावरचे असेल, की ज्यांना विलगीकरणाची शक्य सोय नाही त्याला सोय करून देणं गरजेचं आहे. त्या संकल्पनेतून मागील 7 तारखेला इथं उद्घाटन झालं. त्यानंतर एक एक पेशंट ॲड झाले आणि आज जवळपास 14 ते 15 पेशंट या ठिकाणी ॲडमिट आहे. आणि खरंच एक समाधानाची बाब वाटते की आजच्या 10 दिवसानंतर या ठिकाणी तिघंजणं हे चांगल्या सुखरूपपणे व्यवस्थित असे रिपेअर होऊन आज घरी चालले आहेत. मनाला समाधान वाटलं आहे की ज्या तळमळीने या ठिकाणचे असलेले नर्स असेल, आमचे सहकारी मित्र डॉक्टर घोलप असेल, त्यानंतर आमचे गुरु यांना या सर्वांनी व्हिजिट करतात आणि करत करत असताना दैनंदिन दिवसामध्ये कसं कसं काम करायला पाहिजे त्या सर्व गोष्टी गोसावी सरांनी शिकवल्यात आणि सर्व पुढाकार घेतल्यास नक्कीच मी सर्वांचा आभार मानतो. कारण की अशा काळामध्ये लोक पळण्याचा मार्ग सापडतात, परंतु या ठिकाणी आमचे सर्व सहकारी मदतीचा मार्ग पाहत आहेत. नक्कीच याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो, आनंद व्यक्त करतो आणि समाधान याचं वाटतं की बा आपल्या हातातून एक सत्कर्म घडतंय, चांगलं घडतंय आणि असं सत्कर्म या सर्वांपासून घडत राहो. पावसे साहेबांचा पुढाकार असेल आणि सर्वांचा सहकार असेल नक्कीच की पुढं असा चुकीचा वेळ येऊ नये, पण वेळ जरी आला तर आम्ही खंबीर साथ आहोत असंच या निमित्ताने सांगतो. आणि तिघांनी आपली स्वतःची काळजी घ्या. तुम्हाला झाला काही त्रास असेल आमच्यामुळे तर नक्कीच आम्ही त्याच्यात बदल करू आणि निरोगी राहा, घरच्यांना मदत करा. जसं तुम्ही इथं शिकले की तुम्हाला मदतीसाठी कोणीतरी आली, तुम्ही कोणाला तरी मदत करा, त्याचा फायदा सर्वांना होईल असं या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.
कोरोना विलगीकरण कक्षातील आजच्या या दिवशी 3 रुग्ण या ठिकाणी घरी जात आहेत, ही एक समाधानाची बाब आहे. जनसेवक माननीय राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर या नगराचे नगरसेवक माननीय सोमनाथजी पावसे यांच्या संकल्पनेतून आणि Shri Raosaheb Jadhav, RD Naikwadi, doctor RD Naikwadi, Nileshji Kakad, advocate Ramji Karpe, Ravindraji Lahamge, Vikasji Mahajan, Banusheth Pagar, Sunilbhau Dhane, Rajendra Mengal यांच्या सहकार्यातून, त्याचबरोबर उपविभागीय अधिकारी माननीय पूजा गायकवाड मॅडम, तहसीलदार राहुलजी कोताडे साहेब, THO माननीय बच्छाव साहेब, नगरपालिकेचे नगराध्यक्ष माननीय डगळे साहेब, त्याचबरोबर मुख्याधिकारी संजयजी केदार साहेब, PI Mutkule साहेब, PI Sinnar आणि वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत खैरनार साहेब यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली सहकार्याने, त्याचबरोबर नाशिक शिक्षण प्रसारक मंडळाच्या या भौतिक सुविधा ज्यांनी उपलब्ध करून दिली त्या शाळेच्या या सहकार्यातून या ठिकाणी मोफत कोरोना विलगीकरण केंद्र सुरू झालेलं आहे. गेल्या 2 दिवसापासून या ठिकाणी पेशंट घरी जायला सुरुवात झालेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज 3 रुग्ण या ठिकाणी घरी जात आहेत. या ठिकाणी सर्व सुविधा या मंडळाच्या या सगळ्या मित्रमंडळीच्या माध्यमातून माननीय पावसे साहेबांच्या सहकार्यातून मोफत देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी मोफत ऑक्सिजन सुविधा उपलब्ध केलेली आहेत. हे या कोरोना विलगीकरण केंद्राचं वेगळं वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मोफत योग वर्ग देखील सकाळी 7 ते 8 या वेळात घेतला जातो. हे देखील या कोरोना विलगीकरण केंद्राचे एक वैशिष्ट्य आहे आणि असं वैशिष्ट्यपूर्ण काम करून आणि यामध्ये अजून एक सांगण्याचं महत्त्वाचं विशेष मला या ठिकाणी असं वाटतं की जेही या ठिकाणी काम करणारी सगळी मंडळी आहेत ती सगळी यापूर्वी पॉझिटिव्ह होऊन गेलेली आहेत आणि पॉझिटिव्ह झाल्यानंतर नेमका काय त्रास होतो हा सगळा आम्हाला सगळ्यांना जाणीव आहे आणि म्हणून यातून काहीतरी समाजाचं उतराई व्हावं या दृष्टिकोनातून प्रत्येकजण या ठिकाणी योगदान देण्याचा प्रयत्न करतोय. मी देखील फेब्रुवारीमध्ये होतो, साहेब देखील त्या अगोदर 1-2 महिने आजारी होते आणि सर्वच मंडळी या सगळ्या याच्यातून वातावरणातून गेलेल्या असल्यामुळे आपल्या संपर्कात येणारे किंवा आपल्या जवळची माणसं जी असतील, आपल्या परिसरातील लोक जे असतील त्यांना जास्तीत जास्त काय मदत करता येईल या हेतून हे कोरोना विलगीकरण केंद्र या ठिकाणी सुरू केलं आहे आणि ते यशस्वीपणे सुरू आहे. यासाठी सगळ्या मान्यवरांचं सहकार्य लाभतंय. यापुढच्या काळात देखील ज्या ज्या रुग्णांना विलगीकरणात राहण्याची सोय नसेल, होम क्वारंटाईन ज्यांना ज्यांना सांगितलं असेल अशा रुग्णांना या ठिकाणी सुविधा आहे, त्या सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा.
जय शिवराय, जय शंभूराजे. मी इथं डॉक्टर म्हणून कार्यरत करतो. ज्या टायमाला पावसे साहेबांनी, डगळे साहेबांनी, निलेश काकडांनी सांगितलं की आपल्याला विलगीकरण कक्ष चालू करायचं आहे, आनंदाची गोष्ट वाटली. मी आतापर्यंत जवळजवळ 10 पेशंटला इथं ट्रीटमेंट दिली आहे. त्यापैकी आज 3 सुखरूप घरी जात आहेत. मला पावसे साहेबांनी, सर्व सहकाऱ्यांनी काम करण्याची संधी दिली, जो विश्वास ठेवला त्यांचे मी आभारी आहे. धन्यवाद.